जळगाव धुळे, जळगाव एरंडोल पारोळा धुळे, जळगाव धुळे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या आणखी एका नव्या व्हिडिओमध्ये. तर आज आपण जळगाव बस स्टँडमध्ये माझ्या मागे बघू शकता आणि जळगाव बस स्टँडचं आपण कलेक्शन करणार आहे पार्ट टू. दुपारी तीन नंतर जेवढ्या बी बसेस आहे संध्याकाळपर्यंत कलेक्ट करणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही एंडपर्यंत नक्की बघा. एक आपण व्हिडिओ बनवला होता, त्या व्हिडिओमध्ये आपण पार्ट पाच हे दुपारी तीन पर्यंत केलं होतं. आता या पार्ट टू मध्ये दुपारी तीन नंतरच्या सगळ्या बस कलेक्ट करणार आहे. तर व्हिडिओ एंडपर्यंत नक्की बघा. कसा वाटला, आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. दुपारचे दीड वाजले, दीडचे दृश्य बघू शकता तुम्ही जळगाव बस स्टँडचं. तीन नंतरच्या बसेस कलेक्ट करणार आहे आपण, कारण की याच्या अगोदर बसेस केलेल्या आहे आपण तीन पर्यंत. इकडे जळगाव जामनेर, तिकडे जळगाव सॉरी रावेर ठाणे लागली, तिकडे जळगाव संभाजीनगर, इथे नाशिक चिखली आलेली बघू शकता इकडे. तर त्याच त्याच बसेस मी करणार आहे. नवीन बसेस आलेल्या तीन नंतर कलेक्ट करणार आहे. बाकी जळगाव बस स्टँडचं चांगलं कलरिंग वगैरे झालेली, बोर्ड वगैरे नवे लावलेले, रंगबिंग दिलाय. तर ही बस नव्हती कलेक्ट केली आपण. जळगाव बीड, जळगाव पहूर, सिल्लोड, सत जालना, जळगाव बीड, जळगाव भोकरदन, जालना, गेवराई बीड, जळगाव बीड, दीडची बीड, दीडची गाडी आहे बीड. नवं बघू शकता टाइम टेबल जळगाव आगारचं, पॉज करून बघू शकता, स्क्रीनशॉट घेऊ शकता. बाकी इकडे बाकी इथे कुत्र्याचे पिल्लू बी दिसले. जिथे बी बस स्टँडवर कुत्र्याचे पिल्लू दिसतं आपण कॅप्चर करतोच. एक इकडे आहे, एक इकडे बघा झोपलेले मस्त छोटेसे पिल्लू आहे. बघू शकता या साईडला कॉन्क्रिटीकरण झाले, विदर्भ जाणाऱ्या गाड्याच्या साईडला पर्यंत काम झाले बघू शकता. इथून पुढचं काम राहिलंय, होईल हळूहळू. समोर आगार आहे. तीन वाजता लागली भुसावळ मनमाड, भुसावळ जळगाव एरंडोल पारोळा धुळे मालेगाव मनमाड. समोर लागली बघू शकता एरंडोल संभाजीनगर, एरंडोल जळगाव सिल्लोड संभाजीनगर, एरंडोल संभाजीनगर. जळगाव नाशिक लागली समोर बघू शकता. जळगाव एरंडोल पारोळा धुळे मालेगाव नाशिक, जळगाव नाशिक तीन वाजता. भुसावळ अंमळनेर, भुसावळ जळगाव धरणगाव अंमळनेर, भुसावळ अंमळनेर. जळगाव यावल लागली तिकडे बघू शकता तुम्ही. जळगाव नाशिक ही शिवाई बस आली. तीन पंधरा लागली जळगाव बीड, जळगाव पहूर सिल्लोड भोकरदन जालना अंबड बीड जळगाव बीड तीन वाजून पंधरा मिनिटं. ई शिवाई बस साडेतीनचा टाईम. चोपडा छत्रपती संभाजीनगर, चोपडा विदगाव जळगाव पहूर छत्रपती संभाजीनगर, चोपडा छत्रपती संभाजीनगर. साडेतीनला लागली शिवाई बस. बघू शकता जळगाव जामनेर गाडीला फुल गर्दी झाली इथे. बघू शकता तुम्ही फुल गर्दी जामनेर जळगाव गाडीला. आणि इकडे जळगाव पुणे लागली. जळगाव धुळे ई शिवाई बस, जळगाव एरंडोल पारोळा धुळे ई शिवाई बस. कळवण जळगाव, कळवण मालेगाव चाळीसगाव भडगाव पाचोरा मार्गे जळगाव, कळवण जळगाव, जळगाव शिंदखेडा जळगाव चाळीसगाव जळगाव पा धुळे जळगाव एरंडोल आणि जळगाव संभाजीनगर अशा पाच गाड्या लागल्या, त्यापैकी दोन ई शिवाई. शेगाव शिर्डी, शेगाव खामगाव मलकापूर मुक्ताईनगर भुसावळ जळगाव एरंडोल पारोळा धुळे मालेगाव मनमाड शिर्डी. माहूरगड धुळे आली. माहूरगड धुळे, माहूरगड पुसद बुलढाणा मलकापूर मुक्ताईनगर भुसावळ जळगाव एरंडोल पारोळा धुळे, धुळे बुलढाणा, धुळे पारोळा एरंडोल जळगाव भुसावळ मुक्ताईनगर मलकापूर बुलढाणा. जळगाव अकोला ई शिवाई बस. शहापूर रावेर, शहापूर नाशिक मालेगाव धुळे पारोळा एरंडोल जळगाव भुसावळ रावेर, शहापूर रावेर. चार वाजता आली गाडी शहापूर रावेर. चार वाज चार वाजून दहा मिनटं झाली बघा चालली रावेर, तुळजापूर रावेर, तुळजापूर धाराशिव बीड जालना भोकरदन भुसा जळगाव भुसावळ रावेर. रिटर्नची गाडी नागपूर धुळे, नागपूर अमरावती अकोला खामगाव मलकापूर भुसावळ जळगाव धुळे, नागपूर धुळे. रिटर्नची गाडी नागपूर धुळे. साडेचार वाजता आली गाडी नागपूर धुळे. पावणे पाचला आली नागपूर एरंडोल, नागपूर अमरावती अकोला भुसावळ जळगाव एरंडोल, नागपूर एरंडोल पावणे पाच वाजता आलेली. नाशिक अकोला, नाशिक मालेगाव धुळे जळगाव भुसावळ खामगाव मलकापूर अकोला, नाशिक अकोला. जळगाव साक्री, जळगाव एरंडोल पारोळा धुळे साक्री, जळगाव साक्री. पावणे पाचला लागली जळगाव साक्री. साडेपाचची बस लागली इकडे पुणे, जळगाव पुणे, जळगाव सिल्लोड संभाजीनगर अहिल्यानगर शिरूर पुणे, जळगाव पुणे साडेपाचची गाडी. लातूर यावल चालली, लातूर अंबाजोगाई बीड जालना जळगाव यावल, लातूर यावल चालली. रिटर्न आलेली गाडी बघू शकता कळमनुरी जळगाव. मुक्ताईनगर साक्री, मुक्ताईनगर भुसावळ जळगाव एरंडोल पारोळा धुळे साक्री, मुक्ताईनगर साक्री. पावणे सहाला लागली मुक्ताईनगर साक्री. तर अजून एक गाडी लागली बघू शकता तुम्ही साडेसहाला जळगाव पुणे, जळगाव सिल्लोड छत्रपती संभाजीनगर अहिल्यानगर शिरूर पुणे जळगाव पुणे. आणि साडेसहाचं दृश्य जळगाव बस स्टँडचं. बारामती रावेर गाडी आली बघू शकता. बारामती अहिल्यानगर संभाजीनगर सिल्लोड जळगाव भुसावळ रावेर बारामती रावेर. साडेसहाला इथे जळगाव जामनेर जळगाव शहादा जळगाव नाशिक जळगाव नंदुरबार धुळे सॉरी जळगाव धुळे आणि इकडे पण जळगाव धुळे दोघं धुळे गाडी लागले आहे. लेट झालेली गाडी चालली बघा यवतमाळ धुळे लेट झाली आज. आणि रात्रीचं आठचं दृश्य जळगाव बस स्टँड. जळगाव धुळे जळगाव एरंडोल पारोळा धुळे जळगाव धुळे. तर जळगाव बस स्टँड कलेक्शनचा व्हिडिओ आपण इथे एंड करतोय. आवडल्यास लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. मी भेटतो तुम्हाला नवीन बस स्टँड कलेक्शनसोबत. तोपर्यंतसाठी thank you, God bless you all. This is Yash Jain signing off from Jalgaon Banana City.